Solapur शहरातील जोडभावी पेठ पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण पथकाने तांत्रिक कौशल्याचा वापर करत मोठी कामगिरी केली आहे. तब्बल एकतीस गहाळ झालेले अँड्रॉइड मोबाईल्स, ज्यांची एकूण किंमत सहा लाख पंच्याऐंशी हजार रुपये आहे, शोधून काढण्यात पथकाला यश मिळाले आहे. यामुळे नागरिकांमध्ये समाधानाचे वातावरण आहे. solapur शहरात मोबाईल गहाळ होण्याच्या तक्रारींमध्ये वाढ झाल्याने जोडभावी पेठ पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री सूरज मुलाणी यांनी गुन्हे प्रकटीकरण पथकाला या प्रकरणाचा तपास करण्याचे आदेश दिले. पथकाचे प्रमुख श्री श्रीनाथ महाडिक यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Khajappa Arinavaru यांना हे काम सोपवण्यात आले. पथकाने सीडीआर विश्लेषणासारख्या तांत्रिक पद्धतींचा वापर करत दोन हजार तेवीस, दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीस मधील गहाळ झालेले एकतीस अँड्रॉइड मोबाईल्स शोधून काढले. हे मोबाईल्स solapur शहर, परजिल्हा आणि परराज्यातून हस्तगत करण्यात आले. या मोबाईलची एकूण किंमत सहा लाख पंच्याऐंशी हजार रुपये आहे. ही उल्लेखनीय कामगिरी police आयुक्त श्री एम राजकुमार, police उपायुक्त श्री विजय कबाडे, सहाय्यक police आयुक्त श्री प्रताप पोमण, वरिष्ठ police निरीक्षक श्री सूरज मुलाणी आणि police निरीक्षक शबनम शेख यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली गेली. जोडभावी पेठ पोलीस स्टेशन गुन्हे प्रकटीकरण पथकाचे प्रमुख सहाय्यक police निरीक्षक Srinath Mahadik, police head constable Khajappa Arinavaru, police head constable Paikekari, cyber विभागातील police कॉन्स्टेबल अर्जुन गायकवाड आणि प्रकाश गायकवाड यांनी यात महत्त्वाची भूमिका बजावली. solapur पोलिसांच्या या यशस्वी कामगिरीमुळे नागरिकांमध्ये विश्वास निर्माण झाला आहे. पोलिसांचे हे तांत्रिक कौशल्य आणि समर्पण निश्चितच कौतुकास्पद आहे.
अ, जोडभावी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये जे मागच्या दोन ते तीन वर्षामध्ये अ, मोबाईल गहाळ झाले होते, म्हणजे गहाळ म्हणजे पडलेले किंवा विसरलेले असे मोबाईलाची शोध मोहीम अ, व जोडभावी पोलीस स्टेशनचे police निरीक्षक श्री सूरज मुलानी, त्याचबरोबर शेख मॅडम आणि डी बी पथकाचे व प्रमुख श्री श्रीनाथ अ, महाडिक साहेब आणि त्यांच्या पथकानं ही मोहीम राबवली. याच्यामध्ये सी डी आर ॲनालिसिस किंवा जे तांत्रिक विश्लेषणाचा उपयोग केला आणि जवळजवळ एकतीस मोबाईल, त्याची किंमत आहे सहा लाख पंच्याऐंशी हजार रुपयाचे मोबाईल आम्ही आज अ, हस्तगत केले आहेत. हे सर्व मोबाईल गहाळ झालेले आहेत, याच्यामध्ये अ, चोरीचे मोबाईल नाहीत आणि हे मोबाईल एकतीस लोकांना हे मोबाईल परत मिळालेले आहेत. या एकतीस लोकांना आम्ही ही मोबाईल परत देणार आहोत. ही कामगिरी आमच्या या जोडभावी पोलीस स्टेशनच्या अ, वरिष्ठ पोलीस स्टेशन आणि त्यांच्या पथकाने केलेली आहे.
सर, किती आरोपी अटक केले यामध्ये?
नाही, आता ही ते अ, चो चोरीचे मोबाईल ही प- च- कामगिरी वेगळी चालू आहे. सध्या आमची ही कामगिरी फक्त गहाळ मोबाईलची आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.